दूध उत्पादक शेतकरी भावांनो, आज आपण पुन्हा एकदा आपले दूध व्यवसायातील मास्टर माइंड सुशांत जाधव सरांकडे आपण एक मुद्दा घेऊन आलेलो आहे. त्या मुद्द्यावर आपल्याला शेतकऱ्यांनी खूप कमेंट्स केलेले आहेत की गायींची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे. तर आपले सुशांत जाधव सर दूध व्यवसायातील मास्टर माइंड आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला त्या व्हिडिओमध्ये केलं होतं. तर आज आपण एक मुद्दा घेऊन त्यांच्याकडे आलेलो आहे की गायी कशा निवडाव्यात याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण सुशांत जाधव सरांकडून घेऊयात. नमस्कार. तर शेतकरी मित्रांचा तुम आपल्या मा- पाठीमागच्या व्हिडिओवर रिप्लाय आले की गायीची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे, की खूप शेतकऱ्यांना समजत नाही की गायी निवडायच्या कशा, आणि गायी निवडत असताना मग जर एखादी गायी निवडण्यात चूक झाली तर तिच्यापासून तेवढं उत्पन्न येत नाही, दूध मिळत नाही किंवा तिचा त्रास काय असतात, अडीअडचणी खोड्या असतात, काही गाया लात उचलतात किंवा त्या त्यावर शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या की गायीची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे.
माझं म्हणणं आहे की जर आपल्याला गाय विकत घ्यायच्या असतील तर प्युअर ब्रीडच्या एकतर विकत घ्याव्या घेण्यात याव्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपल्या घरच्या ज्या गायी आहेत, ज्या मोठ्या गायी आहेत किंवा ज्या दुधाला चांगल्या आहेत, त्या गायींना आपण चांगल्या प्रकारचं उत्तम वळूचं सिमेंट करून आपण आपल्या गोठ्यामध्ये ह्या अशा गायी तयार करू शकतो. हा, तर माझा विषय असा आहे की आम्ही बघताना काय बघतो की गायीची पूर्ण लांबी, ही गायची लांबी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाहिजे. दुसरी गोष्ट, गायीचे कान थोडे लहान पाहिजेत. बाकी आपल्या भागामध्ये कलरवरती पण हे असतं, पण आम्ही कलरचं एवढं काय म्हणजे मनावरती घेत नाही. काय काय लोक बोलतात की पूर्ण पांढरा कलर असता म्हणजे गाय एकदम हे झाली, टॉपची आली, तर असं त्याला काय नाहीये. दुसरी गोष्ट आम्ही तुम्हाला या इकडे तुम्हाला दाखवतो गाईचा चौक. हा गाईचा चौक जो असतो हा बघा, हा गाईचा चौक पूर्णपणे मोठा पाहिजे, म्हणजे योनीपासून आपण हे असे आठ बोटं तरी अंतर आपलं हवं, असं प्रत्येक वेळी आम्ही हे करू. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, गाईचा कनाटा हा स्ट्रेट पाहिजे पूर्णपणे. तिसरी गोष्ट पाय बघा, या गाईचे पाय असे सरळ पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कास, कासाची जी गुडघ्याच्या वर कासाची ठेवण पूर्णपणे पाहिजे, म्हणजे गुडघ्याच्या वरती कास तुमची आली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे गाईचे सड असतात जे आपण ते सड बघा पूर्ण गोल पाहिजेत, असे असे एकदम मोठे किंवा असे लांब एकदम असतात ना केळ्यासारखे, तसे नसावेत. तर ते हे पहा. दुसरी गोष्ट, पूर्ण शिराचं जाळ बघा तुम्ही कासेवरती या गाईच्या, तुम्हाला दिसत असेल बघा, दिसतंय संपूर्ण गाईचं शिर शिर बघायची पूर्ण शिर अशी, हे बघा खाली बघा, हे बघा, हे असे जर तुमच्या हे असेल तर शंभर टक्के गाय तुम्हाला आरामात दूध देते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता तुम्ही नीट बघा, तिला व्यसन नाही, तिला मुरकी नाही, काय नाही, तरी सुद्धा मी आता खाली बसलोय, कसाही मी हात फिरवतोय, काही करतोय, तरी गाई कुठलीच लात उचलत नाहीये. म्हणजे एक वेळ दोन लिटर दूध तुम्हाला गायीने कमी देऊन द्या, पण गाई घेताना एकदम शांत गाई बघून घ्या आणि तुम्ही शंभर टक्के याच्यामध्ये मग यशस्वी व्हाल. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे मी घरी तयार केलेलं माझं वासरू आहे, पन्नास हजार त्रेपन्न म्हणून इरोस म्हणून खोंड आहे, त्याचा बुलचं आहे वासरू, एन डी डी बीचं वासरू आहे. आता तुम्ही नीट बघा ह्या गायीची हाईट, आता मी उभा आहे, माझी हाईट पाच पॉईंट सात इंच, पाच पॉईंट आठ इंच, तरी माझ्या कुठे गाय लागते बघा जवळजवळ कानाला. आता तुम्ही ह्या गायीची लांबी, ह्या गायीचा चौक आणि मुळात तिला सुद्धा व्यसन नाही, तरी सुद्धा तुम्ही ह्या गायीच्या खाली कसंही बसा, काही करा, काही नाही.
चांगला गायला
म्हणजे शांत गायी असतील तर शंभर टक्के तुम्हाला काही दूध काढायला प्रॉब्लेम होत नाही. दुसरी गोष्ट तुम्ही या, तुम्हाला दाखवतो इकडे या, ह्या गायीचा चौक बघा, ह्या गायीचा चौक बघा हा पूर्ण.
चौक चौक बघत असताना नक्की कोणत्या गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे?
हे हाड आहेत ना दोन, हे किती, हे पूर्ण मजबूत पाहिजे आणि इथून गाय पुढे नॅरो होत गेली पाहिजे, म्हणजे त्रिकोणी होत गेली पाहिजे पुढे. तिसरी गोष्ट हा चौक बघा, मी मगाशी तुम्हाला दाखवलं, हे बघा आठ आठ बोटं असून सुद्धा अजून एक्स्ट्रा हे आहेत, म्हणजे हा चौक पाहिजे, जेणेकरून काय होतं गाय डिलिव्हर होताना म्हणजे वासरू व्यवस्थित हे रिकाम होऊन जातं, म्हणजे गाय रिकाम होऊन जाते.
हा.
दुसरी गोष्ट कासाची ठेवण बघायची, ही गाय कमीत कमी अडतीस छत्तीस अडतीस लिटर दूध देते. आता फोर्थ लॅक्टेशनला एक प्रेग्नेंट आहे परत.
तर दूध उत्पादक शेतकरी भावांनो, सुशांत जाधव सरांनी आपल्याला गायीची निवड करण्यासंदर्भातली संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि ही गाय त्यांनी त्यांच्या घरी संगोपन करून या गायीचं तयार केलेले आहे. घरी चांगल्या पद्धतीचं ब्रीड, चांगल्या पद्धतीचं सिमेंट्स देऊन या ठिकाणी चांगल्या ब्रीडची गाय या ठिकाणी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीनं गायी बनवण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणार आहोत की वासरांचं कालवडींचं संगोपन कसं करावं, या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की येईल. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.